सोलापुरात महापालिकेच्या निवडणुकीची रंगत वाढत असतानाच लाखो रुपयांची रोकड घेऊन जाणारी कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. सोलापुरात एकीकडे महापालिकेच्या निवडणुकीची रंगत वाढत असतानाच लाखो रुपयांची रोकड घेऊन जाणारी कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या कारमध्ये तब्बल एकवीस लाख रुपयांची रोकड पोलिसांना मिळाली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाली आहे. त्यानुसार पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणी नाकाबंदी सुरू केली आहे. काल मध्यरात्री एकच्या सुमारास तुळजापूर नाका येथे एका कारमध्ये एकवीस लाख चव्वेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली. वाहन चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. मात्र अद्याप ही रक्कम कोणाची हे कळलं नाहीये, त्यामुळे गुन्हा दाखल झालेला नाहीये. जोडभावी पेठ पोलिसांनी ही कारवाई सुरू केली आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाकडून सोलापूर शहरामध्ये माननीय पोलीस आयुक्त सेनगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण आठ ते नऊ ठिकाणी स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम म्हणून पॉईंट लावलेले आहेत. त्या ठिकाणी जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जुना तुळजापूर नाका या ठिकाणी कालपासून एस एस टीची नाकाबंदी लावण्यात आली होती. रात्री एक वाजता सुमा सुमारास एका इंडिका कारमधून एका संशयित इसमाकडून एकवीस लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये रोख रक्कम मिळालेली आहे. ते पोलिसांनी पंचनामा करून ताब्यात घेतलेले आहे. त्या रकमेच्या बाबत सध्या चौकशी करून पुढील योग्य ती कारवाई करण्यास करण्यासाठी पूर्तता करत आहोत.